नमस्कार. Shraddha Institute of Career Development, Ichalkaranji, J E E Main two thousand twenty five, twenty second, twenty third, twenty fourth, twenty eighth and twenty ninth January two thousand twenty five अशा पाच दिवसामध्ये दहा सेशनमध्ये ही एक्झामिनेशन, दहा शिफ्टमध्ये ही एक्झामिनेशन कंडक्ट या ठिकाणी होते. ह्या येणाऱ्या two thousand twenty five J E E Main एक्झामिनेशनच्या regarding एक अत्यंत अमूल्य असं गायडन्सपर यापूर्वी आपण एक व्हिडिओ आपल्याकडं शेअर केलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्या मॅनेजमेंट टीममधले रिस्पेक्टेड पॉल सर यांनी आपल्याला two thousand nineteen to two thousand twenty फोरपर्यंत जे काय एक्झामचा ट्रेंड आहे, subject wise analysis of every subject, for example physics, chemistry, मॅथमॅटिक्सची difficulty level कशी ग्रो होत चाललेली आहे, एक्झाम पॅटर्नमध्ये कसे चेंज होत चाललेले आहेत, या रिगार्डिंग अतिशय आपल्याला महत्त्वाचं असं मार्गदर्शन या ठिकाणी केलं होतं की ज्या व्हिडिओसाठी आपल्याला एक अतिशय अमूल्य असा त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळालं आणि की ज्याच्यामध्ये फार विद्यार्थ्यांना त्याचा बेनिफिट या ठिकाणी होताना दिसतोय. अतिशय मोठ्या प्रमाणात त्याला त्या विद्यार्थ्यांचा रिस्पॉन्स, पालकांचा रिस्पॉन्स त्या व्हिडिओला मिळालेला आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण एक्झामला जात असताना नेमकी कोणकोणत्या प्रकारची प्रिकॉशन आणि कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स आपल्यासोबत असणं गरजेचं आहे, त्या रिगार्डिंग आपण या ठिकाणी आज इथं चर्चा करणार आहोत. पण यापूर्वी एक मला महत्त्वाचा मुद्दा यामध्ये उल्लेख करावासा वाटतो की JEE Main जी काही एक्झामिनेशन आहे ही नॅशनल लेवलची एक्झामिनेशन आहे आणि ह्या एक्झामिनेशनच्या बाबतीत इयर बाय इयर आपण पाहिलं तर डेफिनेटली एक्झामची डिफिकल्ट लेवल तर वाढतच आहे. त्याच्यासोबत remarkable thing is number of students appearing for this examination. कारण गेल्या वर्षी जवळपास बारा लाखाच्या आसपास विद्यार्थी एक्झामला अपेअर झाले होते, परंतु यावर्षीची संख्या आपण जर पाहिली तर ती साधारणपणे तेरा लाख ऐंशी हजार विद्यार्थी ह्या वर्षी जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी फाय ह्या JEE Mainच्या एक्झामला अपेअर होताना दिसत आहेत. आणि त्यामुळं ही संपूर्ण वाढतं कॉम्पिटिशन विचारात घेतलं आपण आणि एक्झामची डिफिकल्ट लेवल आपण जर पाहिली तर डेफिनेटली विद्यार्थ्यांना एक वेगळ्या प्रकारचं प्रेशर शंभर टक्के एक्झामला जाताना असण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु after all it is a examination आणि त्यामुळे तुम्हाला ते चांगल्या प्रकारे जितकं आपण फेस करू तेवढा तुम्हाला त्या ठिकाणी बेनिफिट त्या एक्झामचा त्या ठिकाणी होऊ शकेल. कारण ह्या माध्यमातनं निश्चितच आपल्याला जे काय एकतीस एन आय टीचे ॲडमिशन्स आहेत किंवा जवळपास twenty five triple I Ts आहेत किंवा I I T ॲडव्हान्सच्या एक्झामिनेशनसाठी क्वालिफाईंग एक्झाम म्हणून ह्या एक्झामकडं त्या ठिकाणी पाहिलं जातं. त्यामुळे ह्या एक्झामचं निश्चितच एक अतिशय वेगळ्या प्रकारचं इम्पॉर्टन्स शंभर टक्के आपल्याला आहे असं म्हणावं लागेल. त्यासोबत टू थाउजंड ट्वेंटी फोर आणि टू थाउजंड ट्वेंटी फाय ह्या दोन्ही आपण इयरचा विचार केला तर एन टी एच्या माध्यमातून आणखीन एक फार मोठा चेंज त्या एक्झाम पॅटर्नमध्ये देखील केला गेलेला आहे की ज्याच्यामध्ये पूर्वी थर्टी क्वेश्चन्स असायचे प्रत्येक सब्जेक्टमध्ये, physics thirty questions, chemistry thirty questions आणि मॅथमॅटिक्स थर्टी क्वेश्चन्स, की ज्याच्यामध्ये सेक्शन ए ट्वें ट्वेंटी क्वेश्चन्स आणि section B tw ten questions in each subject आणि त्या out of ten questions from section B तर स्टुडंटनी फक्त त्यातले कोणतेही फाईव्ह क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे होते. तो चेंज यावर्षी टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये त्यांनी काय केलेला आहे, तर only there are twenty five questions, म्हणजे ऑप्शन्स जे आहेत ते संपूर्ण त्या ठिकाणी त्यांनी रिमूव्ह केलेले आहेत. ही गोष्ट विद्यार्थ्यांनी एक्झामला जाताना लक्षात असणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं ए सेक्शनमध्ये ट्वेंटी क्वेश्चन आणि बीमध्ये only five questions, numerical type of questions B सेक्शनमध्ये असणार आहेत, तर ते फाईव्हच्या फाईव्ह क्वेश्चन्स त्यांना त्या ठिकाणी कंपल्सरी असणार आहेत. ह्याही गोष्टी विद्यार्थ्यांनी एक्झामला जाताना ते लक्षात ठेवाय ठेवायचं आहे. आणि त्यामुळे ह्या एक्झामिनेशनमध्ये निश्चितपणे तुम्हाला अतिशय चांगलं सक्सेस मिळावं यासाठी श्रद्धाच्या माध्यमातून नेहमीच आपल्याला हार्दिक शुभेच्छा राहतील. पण त्याच्यासोबत एक्झामला जात असताना आपण नेमकी कोणकोणत्या प्रकारची प्रिकॉशन या ठिकाणी घ्यायची आहे, एन टी एकडनं नेमक्या कोणकोणत्या प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत, तर त्या रिगार्डिंग आपण त्या ठिकाणी डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी या ठिकाणी आपण चर्चा या ठिकाणी करूया. फर्स्ट थिंग, admit card विषयी महत्त्वाच्या सूचना. ॲडमिट कार्डच्या दोन प्रिंट आपण काढणं गरजेचं आहे. त्या प्रिंट काढत असताना शक्यतो कलर आणि ए फोर साईजचा पेपर त्या ठिकाणी आपण वापरा. कलर प्रिंटआउटचा उद्देश असा आहे की त्यावरील फोटो, माहिती हे अत्यंत आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी आपल्याला प्रिंट त्या ठिकाणी मिळू शकेल, त्यामुळं कलर प्रिंट त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. त्यातील एक प्रिंट ॲडमिशन प्रोसेसवेळी आवश्यक आहे. जेव्हा आपला रिझल्ट लागतो, जेव्हा इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रोसेस चालू होते, एन I T असेल, ट्रिपल I T असेल किंवा I I T ॲडव्हान्सच्या वेळा देखील, तर त्यावेळेला आपल्याला जेई मेनचं admit card हे त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेसमध्ये अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे ते ॲडमिट कार्डची आपण एक कॉपी आपल्याकडं सुरक्षितपणे घरी फाईलला लावून ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. ही गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो ॲडमिट कार्डच्या पेज वनवर दिलेल्या जागी पेस्ट करणे.
त्यासोबत विद्यार्थ्याचा डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा दिल्या जागी उठवा आणि विद्यार्थ्याची सही एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर करायची आहे, त्यामुळे सुरुवाती सही करू नये. ह्या ज्या तीन सूचना आहेत याचा आपण जर विचार केला, suppose you see the first page of admit card, तर त्या फर्स्ट पेजवरती खाली तीन ब्लॉक आहेत. तर त्या तीन ब्लॉकपैकी पहिल्या ब्लॉकमध्ये आपण आपला जो काय पासपोर्ट साईजचा फोटो की जो आपण ॲडमिशन फॉर्म भरताना जो फोटो घेतला होता तर त्या प्रकारचा फोटो आपण तिथं पेस्ट करायचा आहे. सेकंड ब्लॉकमध्ये आपण डाव्या हाताचं लेफ्ट हँडचं जे काय थंब इम्प्रेशन आहे ते आपण घरातूनच त्या ठिकाणी करून त्या ठिकाणी जायचं आहे. फोटो पेस्टिंग देखील आपण पूर्वीच घरातूनच त्या ठिकाणी करून एक्झामला त्या ठिकाणी अपेअर व्हायचं आहे. आणि तिसरा जो ब्लॉक आहे सही, सिग्नेचर ऑफ the student, तर ती मात्र आपण एक्झाम हॉलमध्ये करायची आहे. ह्या गोष्टी त्या ठिकाणी आपण अत्यंत गांभीर्यपूर्वक त्या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यासोबत आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे की नॉन आधार, तर नॉन आधार जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी पेज नंबर फोर जो आहे ॲडमिट कार्डवरचा, तर तो पेज नंबर फोरवरती जे काही डिक्लेरेशन फॉर्म आहे तो डिक्लेरेशन फॉर्म भरून त्याची जी पूर्तता असेल ती पूर्तता आपण सोबत त्या ठिकाणी ॲडमिट एक्झामला जाताना ते सोबत आपण पेज नंबर फोर त्या ठिकाणी आपण भरून त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. हे लक्षात ठेवा. हे फक्त नॉन आधार स्टुडंटसाठी ती सूचना आहे, परंतु श्रद्धामध्ये आपल्याकडे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यासाठी पूर्वीच आपण त्याची सर्व प्रिकॉशन श्रद्धाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे ती घेतलेली आहे. त्यामुळे ही सूचना श्रद्धाच्या विद्यार्थ्यासाठी ती लागू होत नाही आहे, पण इतर सर्व विद्यार्थ्यांनी मात्र ही काळजीपूर्वक गोष्ट लक्षात ठेवणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. त्यासोबत एक्झामला जात असताना ज्या काय आपल्यासोबत असणाऱ्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत तर त्या रिगार्डिंग आपण जर विचार केला तर त्यामध्ये admit card, जे संपूर्ण admit card आपण जे डाउनलोड केलेलं आहे सर्व पेजेस, तर त्या सर्व पेजेस सहित ते admit card आपल्यासोबत at the time of examination आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यासोबत पासपोर्ट साईज फोटो जास्त कॉपीज सोबत आपण त्या ठिकाणी ठेवायचे आहेत. चार ते पाच पासपोर्ट साईजचे फोटो आपल्याकडं त्या ठिकाणी असावेत. त्यानंतर ट्रान्सपरंट वॉटर बॉटल, त्यानंतर ओरिजिनल आधार कार्ड व झेरॉक्स हे I D proof म्हणून म्हणून त्याचा विचार या ठिकाणी आपण त्या ठिकाणी केला जाणार आहे. त्यासोबत साधा transparent black ball pen, black ball pen त्या ठिकाणी जो आहे तिथं रफ वर्क करण्यासाठी आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स म्हटलं तर तो कॅल्क्युलेटिव्ह टाईप ऑफ क्वेश्चन्स त्या ठिकाणी बरेचसे त्या ठिकाणी असत आहेत, जिथं कॅल्क्युलेशन करावं लागतं, काही वर्क आपला करावं लागतं, तर त्याच्यासाठी तुम्हाला काही ब्लँक पेजेस वगैरे तिथं सेंटरवरती प्रोव्हाइड केले जातात. त्यामुळे ते घरातून तुम्ही अजिबात न्यायचे नाही आहेत, मात्र पेन आपल्याकडं सोबत त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर तो एक त्या ठिकाणी हा जो भाग आहे तो तुम्ही विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे ते लक्षात त्या ठिकाणी ठेवा. त्यासोबत एक्झामसाठी आणखीन काही इम्पॉर्टंट त्या ठिकाणी इन्स्ट्रक्शन्स आहेत. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्डमध्ये दिलेल्या रिपोर्टिंग टाईमच्या अगोदर पोहोचावे. एक्झाम सेंटरवरती गेल्यानंतर विद्यार्थ्यांचा बायोमेट्रिक डेटा म्हणजेच फोटो, बोटांचे ठसे, डोळ्यांची स्कॅन घेतला जाणार आहे आणि त्यामुळे लवकर त्या ठिकाणी पोहोचणं आवश्यक आहे. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की ज्या ठिकाणी जिथं ॲडमिट कार्डचं फर्स्ट पेज आपण जर पाहिलं तर त्या फर्स्ट कार्ड का पेजवरती तुमचा त्या ठिकाणी रिपोर्टिंग टाईम त्या ठिकाणी नोट केलेला आहे. तर त्या रिपोर्टिंग टाईमच्या अगोदर किमान एक पंधरा ते वीस मिनटं आपण तिथं सेंटरवरती हजर राहणं गरजेचं आहे, कारण इतर ज्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्तता करावी लागणार आहे तर त्याच्यासाठी आपल्याला तिथं आपला प्रेझेन्स हा त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे, अनिवार्य आहे. ह्या गोष्टी विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यासोबत परीक्षेच्या अगोदर सेंटरबद्दल माहिती घ्यावी. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांनी शक्यतो अगोदरच्या दिवशी सेंटरवरती पोहोचावे. तर सेंटर आपलं जे काही एक्झामिनेशन्स आहेत त्याचं देखील नोटिंग, त्याचा देखील उल्लेख, त्याचा देखील ॲड्रेस हा ॲडमिट कार्डच्या फर्स्ट पेजवरती नोट केलेला आहे. तर ते पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी अतिशय काळजीपूर्वक पाहून किमान एक दिवस अगोदर ते नेमकं सेंटरची प्लेस नेमकी कोणती आहे, किती अंतरावरती सेंटर आहे, खरोखरच दूर असेल तर त्या ठिकाणी सेंटरला तिथं पोहोचण्यासाठी फार प्रॉब्लेमॅटिक होत असेल तर त्या ठिकाणी आदल्या दिवशी जाऊन राहणं, ह्या सर्व प्रकारच्या गोष्टींची जी काही प्रिकॉशन आहे ती प्रिकॉशन वॉर लेवलला सर्व विद्यार्थ्यांनी पालकांनी घेणं अतिशय गरजेचं असं या ठिकाणी मला वाटतं. त्यासोबत एक्झामसाठीचा dress code, it is a very important point की याच्यामध्ये ड्रेस हाफ स्लीव्ज असावा. त्यानंतर मुलींनी पंजाबी ड्रेस किंवा शर्ट पॅन्ट घालावे. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, घड्याळ वापरण्यास पूर्णपणे बंदी आहे. ड्रेसवरती एम्ब्रॉयडरी किंवा डिझाईन नसावे. मोठे बटनसुद्धा चालणार नाहीत. ड्रेस साधा असावा, भरपूर पॉकेट्स नसावेत, ज्वेलरी नसावी, शूज वापरू नयेत, चप्पल साध्या प्रकारच्या असावेत आणि चपलाचा सोल हा देखील जाड असता कामा नये, बेल्ट वापरू नये. ह्या सर्व गोष्टींची प्रिकॉशन अत्यंत काळजीपूर्वक सर्व विद्यार्थ्यांनी एक्झामला जाताना घेण्याची आवश्यकता असं या ठिकाणी वाटतं की जे एन टी एनं रूल त्या ठिकाणी अप्लाय रूल्स त्या ठिकाणी दिलेले आहेत तर त्या रूलच्या फ्रेममध्ये राहूनच आपण त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी आपलं जे काय एक्झाम जाण्याचं जे काय आपली जी काय प्रोसेस आहे त्या ठिकाणी तिथं आपल्याला पूर्ण त्या ठिकाणी करावे लागणार. ह्या सर्व गोष्टी आपल्याला अतिशय काळजीपूर्वक त्या ठिकाणी पाळाव्या लागतील. त्यानंतर एक्झाम संपल्यानंतर एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची ॲक्टिव्हिटी आहे की त्याच्यामध्ये आपले पासपोर्ट साईजचे फोटो अटेंडन्स सीटवरती आपल्याला तिथं चिकटावे लागणार आहेत. तर हा एक भाग अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपले admit card हे एक्झाम संपल्यानंतर ड्रॉप बॉक्समध्ये जमा करायचे आहेत. ते admit card ड्रॉप बॉक्समध्ये जमा करत असताना ड्रॉप बॉक्सची त्या ठिकाणी व्यवस्था सेंटरवरती केली जाणार आहे. तर ड्रॉप बॉक्समध्ये तो admit card आपलं पुट करणं, ठेवणं हे अतिशय गरजेचं आहे. अदरवाईज admit card जमा न केल्यास आपणास डिस्क्वालिफाय केले जाईल. त्यामुळे ही सूचना एक्झामच्या दृष्टिकोनातून अत्यंत इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ह्या गोष्टी सर्वच विद्यार्थ्यांनी अतिशय काळजीपूर्वक त्या ठिकाणी लक्षात ठेवायच्या आहेत. तर ह्या एक्झामसाठी निश्चितच आपण अतिशय मोठी आणि अतिशय चांगल्या प्रकारची तयारी शंभर टक्के केली असणार आहे. त्यामुळं ह्या सर्व एक्झामिनेशनमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला अतिशय मोठं सक्सेस मिळावं, अतिशय चांगलं त्याच्यामध्ये त्याला एक चांगल्या प्रकारचा स्कोअर व्हावा, अशा प्रकारच्या श्रद्धाच्या माध्यमातून निश्चितपणे तुम्हाला आम्ही हार्दिक या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि ह्या येणाऱ्या आपल्या जिथं एक करिअर ओरिएंटेड एक्झामिनेशन किंवा करिअर ओरिएंटेड इयर म्हणून ज्या एक्झ इयरकडं किंवा ज्या एक्झामकडं बघितलं जातं, तर त्या माध्यमातून तुमचं अतिशय सुंदर असं करिअर घडू दे, अशा प्रकारचे एक मनपूर्वक शुभेच्छा श्रद्धाच्या माध्यमातून आपला मी देतो आणि या ठिकाणी थांबतो. Thank you.